पाचोरा येथील फौजी जवान लग्नाच्या बोहल्यावरुन उतरताच देशाच्या ऑपरेशन सिंदूरसाठी रवाना. हळद फिटली नाही, मेहंदी मिटली नाही. काँग्रेस अध्यक्षांसह शहरवासियांना अश्रू अनावर झाले. मागील आठवड्यात काश्मीर पहलगाम येथे झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने 7 मे रोजी सिंदूर ऑपरेशन यशस्वी केले आहे. यामध्ये 9 ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला असून भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणत्याही वेळेला युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे जे जवान घरी सुट्टीसाठी आले होते अशा सर्व जवानांना सीमेवर बोलवण्याचे आदेश प्राप्त झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील असलेल्या मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा ची सौका यामिनी हिच्याशी नुकताच 5 मे रोजी विवाह संपन्न झाला. परंतु विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश आले आहेत. मनोज याने आपल्या अर्धांगिनीला परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचा मार्ग निवडला असून देशसेवेचे धाडस दाखवून पुन्हा आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी रवाना झाले आहेत. या धाडसी निर्णयाचे सर्वत्र परिसरात मनोज पाटील यांचे अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन सत्कार केला. युद्ध होऊ नये आणि जवान परत यावा म्हणून परमेश्वराला प्रार्थना केली. पाटील परिवाराला धीर देत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील हा अभिमानाचा दिवस आहे. देशाच्या सुरक्षिततेसाठी जवान मनोज पाटील यास हळद फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही अशा स्थितीत कॉल येणे हा सर्वांसाठी अभिमान वाटावा असा प्रसंग असल्याचे शेवटी सोमवंशी म्हणाले. पाचोरा शहरातील स्वर्गीय राजीव गांधी कॉलनीत सुद्धा मनोज पाटील यांचा रहिवास होता. तेथूनच ते रवाना झाले. त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने सदर सैनिक आमच्या गावाची शान असून आमचा सैनिक एक नव्हे तर 10 पाकिस्तानचा खात्मा करून विजय मिळवतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विजय सिंग पाटील यांनी देखील सत्कार केला. पाचोरा रेल्वे स्थानकावर जवान मनोज पाटील यास देशाच्या सरहद्दीवर रवाना करताना आई, वडील आणि पत्नी, भाऊ सह काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी फौजी जवान ऑपरेशन सिंदूरसाठी रवाना होताना पाचोरा रेल्वे स्थानकावर अश्रू अनावर झाले. इतरांचे अश्रू अनावर झाले होते.
कारण होता, पण मात्र ते ड्युटी जॉईन करता आहे तुमची पत्नी.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचं सत्यनारायण पूजा होती, तरी मी त्यांना सोबत करते जात आहे.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जात आहे.
काय सांगणार अजून? ठीक आहे.
सांगा, जे आहेत अवघ्या 2 दिवसाच्या लग्नानंतर पुन्हा देशसेवेसाठी हजर होण्यासाठी जाते.
पाचोरा तालुक्यातील आमचा जवान जो आहे मनोज ज्ञानेश्वर पाटील, असं कालच आमच्या मित्राचं लग्न झालं आणि ज्या पहलगामचं झालं आता युद्ध सदृश परिस्थिती ही निर्माण झालेली आहे आणि अशा याच्यामध्ये त्याला कॉलिंग झाली आणि कॉलिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी तो लगेच निघाला. म्हणजे अजून हळदी फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही आणि असा हा आमचा नवरदेव असलेला हा जवान सीमेच्या सुरक्षेसाठी, आमच्या संरक्षणासाठी, देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी हा जात असताना आम्हाला सगळ्या पाचोरेकरांना अभिमानाची गोष्ट आहे. सगळं ॲक्च्युली हा क्षण जो आहे तो सगळ्या त्यांच्या आई वडील वगैरे त्यांना प्राऊड फुल होणारा, अभिमान वाटणारा क्षण आहे. आणि सुदैवाने आम्ही परमेश्वराला एकच आम्ही चिंततो की असं काही घडू नये, युद्धच होऊ नये, अशी परिस्थिती येऊच नये, असे आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आमचा जवान हा पुन्हा सुखरूप यावा यासाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत सगळेजण. आणि देशाच्या सुरक्षेसाठी ज्या माणसाची हद मिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही, हा असा जाणं हा सगळ्यात मोठा या शहरातला, या तालुक्यातला आणि या जिल्ह्याच्या नावात उत्तर महाराष्ट्रातला अभिमानाचा क्षण आहे. बरोबर आहे की नाही?
INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.